नमस्कार, मी आपला अक्षय बहिरवाडे. खूप मुलांचा प्रश्न असतो की सर, दहावी झाल्यानंतर जशी दहावीचा निकाल येईल त्यानंतर 11वीसाठी कोणते कोणते डॉक्युमेंट काढले पाहिजे? तर सगळ्यात पहिले फर्स्ट तुमच्याकडे caste certificate, caste validity and income certificate हे तीन डॉक्युमेंट तुमच्याकडे असले पाहिजे. कारण की तुम्ही जेव्हा कॉलेज admission घ्यायला जाणार तेव्हा तुम्हाला रिझर्वेशनसाठी क्लेम करावं लागेल, कारण की आपल्या समाजासाठी काही फीज नाही आहे, पण त्या फीजसाठी तुमच्याकडे डॉक्युमेंट असले पाहिजे आणि हे डॉक्युमेंट तुम्ही देऊ शकता किंवा हे डॉक्युमेंट देण्याला टाईम असेल तर त्याची रिसिप्ट पण कॉलेजमध्ये कन्सिडर केली जाते आणि आपल्याला खूप कमी फीज आहे या गोष्टींमध्ये. तर 11वीला जर admission घेत असाल आणि विचार करत असाल की डॉक्युमेंट कोणते कोणते आपण ठेवले पाहिजे आपल्यासोबत, तर हे डॉक्युमेंट तुमच्याकडे नक्की असले पाहिजे. आणि जर तुम्ही विचार करत असाल की सायन्समध्ये जायचं किंवा कॉमर्समध्ये जायचं किंवा आर्ट्समध्ये जायचं असेल तर गव्हर्नमेंटने तिन्ही स्ट्रीमसाठी खूप साऱ्या स्कॉलरशिप दिल्या आहे. तर फॉर्म भरायच्या वेळेस सगळं वाचा, व्यवस्थित माहिती घ्या आणि त्याच्यानंतर फॉर्म भरा. कदाचित अशा काही स्कॉलरशिप असतील ज्या तुम्हाला माहिती पण नसतील, अशा गव्हर्नमेंटने खूप साऱ्या स्कॉलरशिप अनाऊन्स केल्या आहेत. तर फॉर्म भरताना काळजीपूर्वक भरा आणि विचार करा गोष्टींचा आणि या दिलेल्या सरकारी गव्हर्नमेंटच्या ज्या स्कॉलरशिप आहे त्याचा फायदा घ्या. Thank you so much. Bye bye, take.